गुहागर येथे शिक्षक म्हणून कार्यरत असलेले ज्ञानेश्वर काळूराम चव्हाण हे आपल्या पत्नी व दोन मुलांसह गणपतीसाठी मूळ गावी हिंगोलीला जात असताना अचानक बेपत्ता झाल्याची घटना मंगळवारी घडली होती या घटनेमुळे संपूर्ण परिसरात चिंता व वा संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले होते मंगळवारी सव्वीस ऑगस्ट सायंकाळी सुमारे पाच वाजता चिपळूण परिसरात असताना चव्हाण यांचा शेवटचा संपर्क झाला होता त्यानंतर त्यांच्या दोन्ही मोबाईल फोनवर संपर्क होत नव्हता त्यामुळे नातेवाईकांनी शोध मोहीम हाती घेतली होती तसेच मित्रपरिवार व नागरिकांना गाडी व कुटुंब दिसल्यास कळवण्याचे आवाहन करण्यात आले होते मात्र अखेरची दिलासादायक माहिती अशी की चव्हाण कुटुंब सुखरूप सापडले आहे गोंदवले बुद्रुक येथील ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर समाधी मंदिर परिसरातील चैतन्य भक्त निवासात ते थांबले होते मोबाईल भिजल्यामुळे संपर्क तुटल्याने गैरसमज निर्माण झाला होता या घटनेमुळे निर्माण झालेली चिंता आता दूर झाली असून परिसरात दिलासा पसरला आहे चव्हाण कुटुंब सुखरूप असल्याचे समजताच नातेवाईक व वा परिचितांनीही समाधान व्यक्त केले आहे नमस्कार मी ज्ञानेश्वर चव्हाण गणपती उत्सवाच्या सुट्ट्या पडल्यामुळे आणि काल आम्ही रत्नागिरीहून गावाकडे जात असताना अचानक या कुंभारली घाटाच्या त्या ठिकाणी पावसामध्ये आमचे मोबाईल भिजला आणि भिजल्या कारणामुळं निघालो त्यावेळेला बघतो तर मोबाईल स्विच ऑफ झालेला दोन्ही मोबाईल काही ओपन झाले नाही आणि दरम्यानच्या काळात आता काय करावं काय नाही काय समजत नव्हतं आणि येत असताना रस्त्यामध्ये आम्ही नेहमीप्रमाणे या ठिकाणी गोंदिवले की एक आमचं एक श्रद्धास्थान आहे या ठिकाणी आम्ही नेहमी येत असतो आणि इथं आल्यानंतर एक हॉल्ट केला आणि हॉल्ट केल्यानंतर की के आता आपण घरी जायचं ह्या उद्देशानंच असा आम्ही आता निघालो होतो परंतु दरम्यानच्या काळामध्ये सर्व माझे मित्र बांधव आणि नातेवाईक आणि सर्व माझी सर्व काळजी करत होते आणि कोणाशी कॉन्टॅक्ट न झाल्यामुळे मला या ठिकाणी बऱ्याचशा सर्वांना त्रास झाला मी क्षमा मागतो सर्व यंत्रणेचा आणि सर्व काळजी करत होते त्याची मला जाणीव आहे आणि मी या ठिकाणी माझ्या कुटुंबासमोर अगदी व्यवस्थित आणि सुखरूप आहोत धन्यवाद अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा って。